हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जे मुगडाळ आणि उडद डाळीचे पापड बनवलेले आहेत, तर हे पहा अगदी सुंदर असे झालेले आहेत आणि हे पापड मी फॅनखाली सुकवलेले आहेत. हे पहा, अगदी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही उन्हामध्ये पंधरा ते वीस मिनटं ऊन देऊ शकता. आणि मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवलेले आहेत. तर हे पहा अगदी छान असे झालेले आहेत आणि मस्त फुललेले सुद्धा आहेत. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. कुरकुरीत क्रिस्पी असा हा पापड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि हा चवीला सुद्धा तेवढा छान असा लागतो. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आज आपण वाळवणीचा आणखी एक पदार्थ बनवणार आहोत. तर या पदार्थामध्ये आपण उडदाचे पापड बनवणार आहोत, पण फक्त उडदाची डाळ न वापरता आपण इथे मुगाच्या डाळीचा सुद्धा वापर करणार आहेत. म्हणजे ह्या हे पापड मुलांना सुद्धा खायला अत्यंत छान असे होतात आणि पचायला सुद्धा हलके होतात, कारण उडदाची डाळ पचायला जड असते, म्हणून आपण अशा प्रकारे मिक्स डाळींचे पापड बनवणार आहोत. तर इथे मी समप्रमाणात म्हणजे अर्धा किलो उडद डाळ घेतलेले आहे आणि अर्धा अर्धा किलो मूग डाळ घेतलेले आहे. तर अग तर आपण आता ही डाळ साफ करून घेऊया. तर इथे मी असा नॅपकिन घेतलेला आहे आणि त्यावर ही डाळ टाकून अशी पुसून घेणार आहे. याने काय होईल, या डाळीमध्ये अगदी काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. आणि अशा प्रकारे ही जी चाळण आहे तर त्या चाळणवर टाकून घेते आणि ही चोळून घेऊया. म्हणजे यामध्ये काही अगदी छोटे खडे सुद्धा असतील तर ते सुद्धा निघून जातात. तर या प्रकारे अशी चाळून घेतल्या. दोन्ही डाळ क्लीन केल्यावर यामध्ये अशी धूळ सुद्धा आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे क्लीन करून घ्या.
तर आता ह्या डाळी आपल्या साफ करून झालेल्या आहेत. तर आता मी ह्या चक्कीमध्ये दळून आणते. तर ते दळून आणलेलं आहे. तर हे पहा, अगदी छान असं हे पीठ आपण दळून आणलेलं आहे. आता आपल्याला जे पापडसाठी पीठ लाटायला लागेल तर त्यासाठी आपण हे पीठ थोडं काढून घेऊया. आता मी एक पापड बनवणार आहोत, त्यामध्ये जो मसाला वापरणार आहे तो रेडी मसाला वापरणार आहेत. आपण घर घरी बनवलेला मसाल्याचे सुद्धा पापड बनवणार आहोत, पण आज हे इन्स्टंट असे छान तुम्हाला अगदी झटपट अशी रेसिपी पापड जर बनवायचे असतील तर कसे बनवायचे, तर यासाठी ही आजची रेसिपी आहे. तर रेस व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कशा प्रकारे हा रेडीमेड मसाला वापरून पापड बनवले आहेत ते तुम्हाला कळतील आणि तुम्हीसुद्धा अगदी छान असे हे पापड बनवू शकाल. तर इथे मी हे शंभर ग्रॅमचा मसाला पापड चं घेतलेला आहे, तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॅनमध्ये या कपाने दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. मसाल्याचे पापड तर बनवणार आहोत, पण सुद्धा आपण हा कशा प्रकारे वापरायचा ते सुद्धा बघणार आहोत. तर हा मसाला वापरताना यासाठी सुद्धा काय काय ट्रिक आहेत तर त्यासुद्धा आपण इथे पाहणार आहोत. तर हे पहा, यामध्ये हा जो काळं मिरी असतं तर तुम्ही पाहू शकता. तर याला काय करायचे, हे जर असेच असले तर याच्याने पापड फाटला जातो. हे पहा, तर अगदी आपण अशा प्रकारे साईडला करून हा वाटून सुद्धा घेऊ शकतो. हा पहा, तर याने काय होतं, हे खूप जाडसर असल्याने आपला पापड फाटला जातो, म्हणून आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहेत. तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. वाटून झालेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे प्रकारे ह्या ट्रिक्स वापरून तुम्ही पापड बनवू शकता. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आता मी पॅनमध्ये जे पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत आणि अगदी उकळवून घेतलेलं आहे, म्हणजे फक्त दोन मिनटं आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. पाणी गरमच आहे आणि गुठळी होऊ न देता आपल्याला लगेच हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी उकळलेलं आहे त्यामुळे आपल्याला जास्त हे उकळवायची गरज नाही, अगदी. तर हे पहा, याला असा छान उकळ आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया.
तर आता हे थंड, तर हे पहा आपलं हे पाणीसुद्धा थंड झालेलं आहे. तुम्ही पाणी हे थंड करूनच घ्यायचं आहे, गरम पाणी वापरायचं नाही आहे. आता तुम्हाला जर अगदी तुम्ही एकट्याने बनवत असाल तर तुम्हाला अगदी एक किलोचं हे नको असेल, म्हणजे कमी करायचे असतील तर तुम्ही अर्धा अर्धा पाट करूनसुद्धा करू शकता. हे पहा, तर अर्धा पाट करून म्हणजे अर्धा किलोचं पीठ घेऊन तुम्ही हे पापड लाटून घेऊ शकता. तर मी पूर्ण पीठ घेऊनच हे कालवून घेणार आहे. तर हे पीठच खूपच असं फ्लफी असतं, अगदी पटकन असं हे वर उडतं, म्हणून आपण हे थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घेणार आहेत. मी यामध्ये पाणी जास्त घातलेलं आहे कारण हा जो मसाला आहे तर तो खूप स्ट्रॉंग असतो, म्हणून मी जास्तचं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि तुम्हाला अंदाज अगदी अचूक सांगता यावा म्हणून मी हे पूर्ण एक किलोचं पीठ घेऊन करते, म्हणजे तुम्हाला सुद्धा बनवायचे असतील तर अगदी छान प्रमाणात असे बनवता येतील. तर हे छान असं मिक्स करून घेऊया. हाताला चिपकतं म्हणून तुम्ही थोडंसं तेलाचा हात घेऊ शकता, तेल टाकून. तर हे पहा, इथे तुम्हाला हे पीठ जर तुम्ही असं पाट्यावर कुटून घेणार असाल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जर कुटायला जमणार असेल तर तुम्ही पीठ कडक ठेवा, कारण पापड जेवढा तुम्ही जास्त पीठ कुटून घ्याल तर एवढा पापड तुमचा खुसखुशीत असा होतो. हे पहा, तर अशा प्रकारे मी हा मळून घेतलेला आहे. हे पहा, आता थोडं हा हाताला चिपकतं म्हणून मी हे तेल लावून घेते. तर हे पहा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्हाला अगदी वेळ असेल तर आपण हे अर्धा ते एक तास असं मळून ठेवा, म्हणजे मुरवत ठेवा आणि मग करायला घेतलं तरी छान होतं. तर हे पहा, एव एवढं पीठ मळायला आपल्याला मी दोन ग्लास पाण्यापैकी एवढं पाणी राहिलेलं आहे. दोन किलोसाठी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि आपलं आपण हे पीठसुद्धा काढलेलं आहे. आणि तुम्हाला जर आता मी थोडंसं हे नरम मळलेलं आहे, पण तुम्हाला जर कडक पीठ मळायचं असेल आणि तुमच्याकडे जर पाटा असेल की तुम्ही चांगलं छान कुटून घेऊ शकता तर तुम्हाला दीड कप हे पाणी अगदी परफेक्ट असं होतं. आणि तुम्ही जर नरम करणार असाल तर हे पाणी अगदी योग्य असं आहे, कारण हे पीठ राहिलं आहे तर त्या पिठाचं पापड लाटून झाल्यावर अगदी राहिलं तर आपल्याला हे पाणीसुद्धा त्याचा वापर होणार आहे.
तर इथे मी माझ्याकडे पाटा आहे तर त्या पाट्यावर तर एवढा हा मी पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे आणि हा जो वरवंटा आहे तर त्यालासुद्धा थोडं तेल लावून घेते. आपल्याला खूप जास्त तेलाचा सुद्धा वापर करायचा नाहीये, कारण आपल्याला पापड ठेवायचे आहेत. जास्त तेलाचा वापर केला तर पापड आपले खराब होतात. आणि हे आता इथे पाटा ठेवताना खाली मी अगदी जाडसर कपडा ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. पाटा आणि वरवंटा तुम्ही वापरता तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण याला जर काळं हे लागलेलं असेल तर ते सुद्धा आपल्या पापडामध्ये लागू शकतं. तुम्ही जेवढं पीठ कुटून घेणार तेवढा तुमचा पापड छान असा खुसखुशीत होतो. हे पहा, अशा प्रकारे आपण हे कुटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी पाच ते सात मिनिटं मी हे छान असं पीठ कुटून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपलं पीठ असं छान मऊसूत झालेलं आहे. हे पहा, ह्याला मेलसुद्धा छान बसलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर हे आपण जे पीठ बनवलेलं आहे ते आणि हे जे आपण कुटून घेतलेलं आहे ते तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि हे कडक आहे. हे पहा, तर तुम्ही या दोन्ही पिठांमधला फरकसुद्धा पाहू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तर बाकी पीठसुद्धा असंच आपण कुटून घेऊया. तर हे पहा, आता हे मी पोळीपाटावर पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला याचा असं रोल बनवून घ्यायचा आहे आणि हे छान असं ताणून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं कपडे पिळायला अगदी करतो, हे पहा अशा प्रकारे. आता ह्याचे तुकडे पडत नाही म्हणजे आपलं पीठ छान असं कुटून झालेलं आहे. हे पहा, आणि जर तुकडे पडत असले तर आपलं पीठ छान असं कुटलेलं नसतं किंवा त्याला मेल येत नाही. तर आपलं हे पीठ छान असं हे झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. आता हे अगदी खेचलं जातं छानपैकी, म्हणजे आपलं पीठ म्हणजे छान याला मेल आलेला आहे. हे पहा, तर ह्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशा प्रकारे हे पापड नक्कीच जमतील. हे पहा, आणि असा छान हा रोल बनवून घ्यायचा आहे. तर मी छोटाच घेऊन तुम्हाला बनवून दाखवते अशा प्रकारे.
आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला किती छोटा मोठा पापड हवा त्याप्रमाणे आपण हे कट करून घेऊ शकतो. हे पहा अशा प्रकारे याने साईजसुद्धा सेम येते. तर गावी आमच्याकडे धागा घेऊन म्हणजे सुतळ असतं ते किंवा जो प्लास्टिकचा धागा येतो तर त्याने कट केलं जातं. हे पहा, तर हे पहा अशा प्रकारे ह्या लाटी बनवून घेतलेल्या आहेत. तर हे पहा या मी लाटी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं तेल घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या सुकल्या जात नाहीत. हे पहा अशा प्रकारे, आणि या झाकून ठेवायच्या आहेत. आणि पापड बनवताना आपला पाण्याचा हात याला लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे, कारण पाण्याचा हात लागला तर आपले पापड खराब होतात किंवा लाल होण्याचे चान्सेस असतात. तर इथे हे मी पीठ घेतलेलं आहे जे आपण लाटायला ठेवलेलं होतं आणि ती त्या त्यावर पिठामध्ये घोळून अशा प्रकारे हा पापड बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त मोठा पापड हवा असेल तर तुम्ही आपण ही जी छोटी लाटी बनवली आहे तर ती मोठी करून घेऊ शकता. तर हा पहा आपला पापड अशा प्रकारे हा लाटून झालेला आहे. आता मी ही साईज घेतली आहे तर त्याचा लाटी एवढी घेतलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा मोठा हवा असेल तर तुम्ही मोठी लाटी करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा पापड बनवून घेऊया. तर हे पहा अशा प्रकारे हे लाटून मी फॅनखाली सुकत ठेवलेले आहेत. तर हे पहा आपले पापड असे छान टाकून झालेले आहेत आणि सुकलेत सुद्धा. पहा अगदी आपले सर्व पापड लाटून झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपण हे सुकत टाकलेले आहेत. आपल्याला खूप जास्त वेळ हे फॅनखाली सुद्धा ठेवायचे नाही आहेत. अगदी थोडेसे असे सुकायला लागले की एकावर एक असे घालायचे आहेत, म्हणजे ते असे जमा होत नाही. हे पहा झालेलं आहे. आता आपण पापड तळून घेऊया. तर हा पहा आपला पापड किती सुंदर असा झालेला आहे.
तर हे पहा, आपले एक किलो डाळीचे एवढे पापड झालेले आहेत आणि हे पहा पापड किती सुंदर झालेले आहेत. तर मी हे फॅन खालीच सुकवलेले आहेत, हे पहा. आणि अगदी तुम्हाला जर शक्य असेल तर यांना पंधरा ते वीस मिनटं तुम्ही ऊन देऊ शकता, म्हणजे उन्हात सुकवल्यावर सुद्धा हे छान असे राहतात. पण जास्त ऊन दिलं तर हे खूप कडक होतात. तर तुम्हाला हे मी तळून सुद्धा दाखवते आपले पापड कसे झालेले आहेत ते. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.